नमस्कार, मी माधुरी तुमचं स्वागत करते आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती आहे हे तर तुम्हाला समजलं असेल, जसं की थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल. तर बघा, आपल्या रोज दैनंदिन जीवनामध्ये आपण बरीचशी कामं आपली असतात, पण आपल्या तब्येतीत त्यातूनही आपल्या आरोग्याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, प्रत्येकाला काही ना काही त्रास असतो, आरोग्याच्या कुठल्या ना कुठल्या तरी समस्या असतात. त्यातील एक महत्त्वाचं म्हणजे कॉन्स्टिपेशन होणं. म्हणजेच बघा, रोज सकाळी पोट साफ होणं म्हणजे निरोगी निरोगी आरोग्याचं लक्षण आहे. पण जर तुमचं रोजचे रोज जर पोट साफ होत नसेल तर नक्कीच त्या पाठीमागंसुद्धा कारण असतात किंवा तुमच्या शरीरामध्ये कुठे ना कुठे गडबड किंवा बिघाड आहे. तर यासाठी काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक छोटासा घरगुती आपण उपाय सांगणार आहे. यावर मी तुम्हाला कुठलेही औषध सांगणार नाही, कुठलाही व्यायाम सांगणार नाही किंवा कुठलेही काही पथ्य पाणी सांगणार नाही. फक्त तुम्हाला एक आपल्या घरगुती उपाय सांगणार आहे. म्हणजेच अगदी सहज सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असं मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर बघा, रोज सकाळी जर तुम्हाला तुम्ही बरेचसे उपाय करताय किंवा बरेचसे तुम्ही व्यायाम करताय, कोणी काय सांगितलं हे करा ते करा करताय, पण पोट साफ होत नाही. जर पोट साफ होत नसेल, जेव्हा आपल्या शरीरातील जो मल आहे तो मल जेव्हा कोरडा होतो त्यावेळेस कॉन्स्टिपेशन होतं आणि तो मल पुढे सरकत नाही. त्यामुळे आपल्याला कडक संडासला होणे किंवा पूर्ण पोट साफ न होणे किंवा असं वारंवार जावंसं वाटणे पण पोट साफ होत नाही. म्हणजे कुठल्याही कारणानं आपलं पूर्ण शरीरातील जो मल आहे तो बाहेर पडत नाही. तर यासाठी तुम्हाला मी फक्त एकच याच्यावरती उपाय सांगणार आहे की जो बऱ्याच जणांनी हा उपाय केलेला आहे किंवा त्यामुळे त्यांना बराचसा फायदा झालेला आहे. पर्सनली हे सुद्धा मी वापरून पाहिलेलं आहे. तर बघा, काय करायचं, आपल्या सर्वांच्या घरामध्ये तर बघा दूध असतं आणि दूध असते, तूप असते. तर आपल्याला काय करायचं आहे, रोज सकाळी उठल्या उठल्या सर्वात अगोदर आपल्याला दूध गरम करायचं आहे. म्हणजे दूध गरम करून त्यामध्ये तुम्ही एक चमचा तूप, आता हे तूप कुठलं घालायचं आणि दूध कुठलं घ्यायचं, तर दूध तुम्हाला गाईचं हवं आहे आणि तूपसुद्धा गाईचं हवं आहे. तर हे गाईचं दूध आणि त्यावर चमचा एक चमचा तूप मिक्स करायचं आणि दोन्ही एक एक छानपैकी ढवळून घ्यायचं. आणि हे तुम्ही सकाळच्या उपास सकाळ सकाळी उठल्यावरती उपाशी पोटी तुम्हाला प्यायचं आहे. आणि हे पिऊन झाल्यावरती तुम्ही थोडीशी शतपावली घरातली घरात करू शकता. जर तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल तर तुम्ही तुमची दैनंदिन कामे सुरू करू शकता. आणि हे पिल्यावरती तुम्ही बघा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. जर आणि ते दूध तुम्हाला कोमट असण्यापेक्षा कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम, जसं बघा आपण चहा पितो त्या पद्धतीने जर दूध असेल आणि त्याच्यामध्ये तूप घातलं असेल तर नक्कीच त्याचा फरक जाणवतो. बघा, तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही आणि तुमचं पोट संपूर्णपणे साफ होईल. असं तुम्हाला लगातार एक महिना एक महिना तर तुम्ही करून बघा आणि नक्कीच फरक अनुभवा. आणि जर तुम्हाला एक महिना होऊनही जास्त वेळ जास्त वेळ झाला तर तुम्हाला हा त्रास होतच आहे, तर तुम्ही लगातार तीन महिने घ्या. तीन महिन्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर हा जो काही उपाय आहे हा घरगुती, बघा दूध सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असतं, तूपही असतं, तर तुम्ही नक्कीच दूध आणि तुपाचा हा उपाय करून बघा. त्याचबरोबर काहींचा प्रश्न असाही असेल की गा म्हशीचं दूध चालेल का, म्हशीचं तूप चालेल का? हो, नक्कीच चालेल, पण थोडंसं फॅट वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे मी तुम्हाला गाईचं दूध आणि गाईचं तूप सांगत आहे. पण जर तुम्हाला जर वजन वाढण्याशी वाढलं किंवा काही जर इश्यू नसतील तर तुम्ही निश्चितपणे म्हशीचंही तूप आणि दूध घेऊ शकता. तर नक्कीच आजच्या व्हिडिओत मी जी काही तुम्हाला माहिती सांगितली ती आवडली असेल आशा करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. याविषयी तुम्हाला काही अजून काही प्रश्न पडले असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, त्यावरती निश निसंकोचपणे तुम्हाला उत्तर दिलं जाईल. तर माहिती थोडीसुद्धा हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओसोबत.